आज आपण बनवणार आहोत मस्त असे मेथीचे पराठे. एकदम सॉफ्ट आहेत आणि खस्ता पण आहेत. कशाने होतात ते पण मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे मी ताजे ताजे मेथी घेतलेली आहे आणि मेथीला ना आपण एकदम बारीक चॉप करायचं आहे. तुम्ही मेथी चिरायच्या आधी धुवा किंवा चिरल्यानंतर धुवा. तिला आपण आधी एकदम चॉप व्यवस्थित करून घ्यायचे आहे, बारीक फाईन चॉप. आणि त्यानंतर मग त्याला मी व्यवस्थित 1 ते 2 वेळा धुवून घेणार आहे. मेथीत घाण वगैरे असते त्यामुळे 2 ते 3 वेळा पाण्याने धुवा. आणि त्याच्यामध्ये मी पहिला स्टार्टिंगला टाकलेलं आहे तीळ आणि त्यानंतर थोडंसं अजवाईन, काळे तीळ पण टाकलेलं आहे. आणि जे जे टाकले ना त्याची डिटेल मी तुम्हाला खाली देईनच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन, जेणेकरून तुम्हाला ऑल डिटेल त्याची समजेल. आणि त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकून ते 3 चम्मच इतकं बेसन टाका. बेसनाने काय होतं की पराठे एकदम खसतात. बेसन तुम्ही की टाका, मस्त बनतात. आणि एक आपण आटा घेणार आहोत आणि एक लोईंग त्याचं व्यवस्थित आटा पहिल्यांदा गोल लाटणार आहोत आणि त्यानंतर मी त्याला एक फोल्ड देणार आहे. तुम्ही मला जरी गोल तुम्हाला पाहिजे असेल तर गोल करा, नाही तर चौकोनी करा. आणि आतून आपण घी आवडेल तर घी लावा आणि टुमटुमीत फुगतात. आणि काय केलं मग इतके जास्त तुम्ही घीने खूप छान फुलतात आणि खूप मस्त पण होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि इकडे मी त्रिकोणी केलेला आहे. त्रिकोणी पराठ्याला काय करायचं की जे 3 कोन असतात ना त्या साईडला लाटायचा, आपला त्रिकोणी पराठा होतो. आपल्याला काही हाताचा गोल असतं त्यामुळे ते होऊन जातं. जे कोन आहेत ना त्या कोनाला फक्त तुम्ही लाटा, तुमचा पराठा एकदम त्रिकोणी होईल आणि सगळ्या साईडने एकदम मस्त होईल. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि गरम गरम तव्यावर आपण हा पराठा टाकणार आहोत. आणि पहिल्यांदा स्टार्टिंगला थोडासा भाजला की परत काय करा, हलकासा गॅस कने स्लो करा. काय होतं की जास्त फास्ट भाजले की आतून थोडंसं कच्चं वगैरे राहतं, त्यामुळे थोडंसं मीडियम गॅसवर भाजा, जेणे काय कारण काय होतं की आपला पराठा एकदम खस्ता बनतो आणि खूप मस्त होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला टेस्टनुसार तुमच्या घी या तुम्ही तेल वगैरे लावून व्यवस्थित भाजा स्लो गॅसवर, खूप मस्त होतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता एकदम असा मस्त झालेला आहे आपला. आणि तुम्हाला त्याच्या कलरवरूनच समजत असेल की पराठा एकदम असा खस्ता आहे, सॉफ्ट वगैरे नाही आहे. आणि सॉफ्ट बनवायचं असेल तर तुम्ही बेसन स्किप करू शकता. आणि याची ऑल डिटेल पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घेतलेलीच आहे. आणि लागलीच मी दुसरा पण पराठा लाटून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मेथी वगैरे एकदम मस्त दिसत आहे. आणि याला मी हिरव्या चटणीसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा.